रविवार 9 फेब्रुवारीला मालाडच्या मालवणी पोलीस कंट्रोल रूमला एक फोन आला. मालवणी परिसरातल्या सोहम कंपाऊंड इथे एक मृतदेह सापडल्याची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतल्यानंतर त्या व्यक्तीची गळा चिरून हत्या करण्यात आल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. पोलिसांनी तपासाला सुरुवात केली तेव्हा या व्यक्तीचं नाव राजेश चौहान असल्याचं पोलिसांना समजलं. हाच राजेश चौहान बेपत्ता असल्याची तक्रार त्याची पत्नी आणि तिच्या भावानं पोलिसांना आदल्या दिवशी दिली होती. त्यामुळं पोलिसांनी राजेशच्या मारेकऱ्यांचा शोध सुरू केला. तेव्हा याबाबत पोलिसांना एक धक्कादायक माहिती मिळाली. पोलीस तपासात या प्रकरणातला एक सगळ्यात मोठा ट्विस्ट समोर आला, ज्यामुळं या हत्या प्रकरणाला एक वेगळंच वळण लागलं. पोलिसांनी फक्त 4 ते 5 तासात या प्रकरणाचा शोध लावला. मालाडच्या मालवणीतलं हे हत्या प्रकरण नक्की आहे काय, राजेश चौहानची हत्या कोणी आणि कशी केली, या सगळ्या प्रकरणाचा पोलिसांनी छडा कसा लावला, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. मुंबईतल्या मालाड पश्चिमेला असलेल्या मालवणी परिसरातील राठोडी इथे 30 वर्षीय राजेश चौहान आपली पत्नी पूजा, 10 वर्षांची मुलगी आणि 8 वर्षांच्या मुलासोबत राहत होता. राजेश हा मूळचा उत्तर प्रदेशातल्या फैजाबादचा, पण लाखो उत्तर भारतीयांप्रमाणेच तो सुद्धा मुंबईत कामानिमित्त राहायला आला. राठोडीतल्या झोपडपट्टीत एका 10 बाय 10च्या छोट्याशा खोलीत राजेश आणि त्याचं कुटुंब राहत होतं. राजेश मुंबईत मजुरीचं काम करायचा. 3 महिन्यांपूर्वी राजेशचा फैजाबादचा मित्र इम्रान मंसुरी हा सुद्धा कामाच्या शोधात उत्तर प्रदेशातून मुंबईत आला. त्याला मुंबईत राहायला जागा नसल्यानं राजेशनं त्याला आपल्या घरात आसरा दिला. तो इम्रानला काम मिळवून देण्यासाठी मदत करत होता. राजेशची पत्नी पूजा इम्रानला आपला भाऊ मानत होती, पण राजेशला दारूचं व्यसन होतं. दारू पिऊन घरी आल्यानंतर तो रोज तमाशे करायचा. त्यामुळं पूजा आणि त्याच्यात नेहमी भांडणं व्हायची. या भांडणातून तो आपल्या मुलांसमोर पूजाला मारहाणही करायचा. हे सगळं त्याचा मित्र इम्रानलाही माहीत होतं. पण 10 फेब्रुवारीच्या शनिवारी रात्री पूजा आणि तिचा मानलेला भाऊ इम्रान दोघंही मालवणी पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले. आपला पती राजेश आज संध्याकाळपासून बेपत्ता झालाय, त्याच्याशी कोणताही संपर्क होऊ शकत नसल्याचं पूजा आणि इम्राननं पोलिसांना सांगितलं. त्यावेळी पूजानं राजेशचा एक फोटोही मालवणी पोलिसांना दिला. त्यामुळं पोलिसांनी राजेश चौहानचा शोध घ्यायला सुरुवात केली. राजेशच्या शोधासाठी पोलिसांनी आपल्या टीम्स तयार केल्या. पण राजेशचा शोध सुरू असतानाच रविवारी सकाळी पोलिसांना एक फोन आला. मालवणीच्या सोहम कंपाऊंड परिसरात एका तिशीतल्या व्यक्तीचा मृतदेह पडला असल्याची पोलिसांना माहिती मिळाली. पोलिसांनी हा मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर तो राजेश चौहानचा असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. शनिवारी रात्रीच राजेशच्या अपहरणाची त्याच्या बायकोनं आणि मानलेल्या भावानं तक्रार दिली आणि रविवारी सकाळीच राजेशचा मृतदेह सापडल्यानं पोलिसांनी ताबडतोब या हत्येचा तपास करायला सुरुवात केली. पोलिसांनी राठोडीतल्या राजेशच्या घराच्या परिसरातले आणि मृतदेह सापडल्याच्या ठिकाणाचे CCTV footage तपासायला सुरुवात केली.
ह्यावेळी एका CCTV फुटेजमध्ये पोलिसांना काहीतरी संशयास्पद आढळून आलं. शनिवारी रात्री उशिरा राजेश राहत असलेल्या परिसरातून एक महिला आणि एक पुरुष राजेशला बाईकवर घेऊन जात असल्याचं पोलिसांना दिसलं. पुरुष बाईक चालवत होता तर त्याच्या मागे महिला बसली होती. दोघांच्या मध्ये राजेशला बसून हे दोघंही गावदेवी मंदिराच्या दिशेनं जात असल्याचं पोलिसांना फुटेजमध्ये दिसून आलं. राजेशच्या घरापासून 500 मीटर अंतरावर ज्या ठिकाणी राजेशचा मृतदेह सापडला ते ठिकाण गावदेवी मंदिराकडे जाणाऱ्या रोडवरच असल्यानं पोलिसांना राजेशची पत्नी पूजा आणि त्याचा मित्र इम्रानवर संशय आला. त्यांनी या दोघांना चौकशीसाठी बोलावलं. सुरुवातीला या दोघांनी उडवाउडवीची उत्तरं देत पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, पण अखेर त्यांच्या चौकशीत सत्य बाहेर आलं आणि राजेशच्या हत्येचं गूढ उकललं. राजेश रोज दारू पिऊन घरात भांडणं करत असल्यानं पूजा त्याच्या त्रासाला कंटाळली होती. याच दरम्यान राजेशचा मित्र इम्रान मंसुरी त्यांच्याकडे राहायला आला. हळूहळू इम्रान आणि पूजामध्ये जवळीक वाढत गेली आणि त्यांच्या अनैतिक नात्याला सुरुवात झाली. दरम्यान पूजा राजेश आणि आजूबाजूच्या लोकांना इम्रान आपला मानलेला भाऊ असल्याचं सांगायची. ते दोघंही जगासमोर भाऊ बहीण असल्यासारखंच वावरायचे. त्यामुळं त्यांच्या नात्यावर कोणालाही संशय आला नाही. पण नंतर असं चोरून लपून छपून नातं सुरू ठेवणं दोघांनाही जड जात होतं. जोपर्यंत राजेश आहे तोपर्यंत आपण कायमसे एकत्र येऊ शकत नाही असं पूजा आणि इम्रानला वाटत होतं आणि त्यातूनच त्यांनी राजेशच्या हत्येचा प्लॅन आखला. शनिवारी रात्री राजेश, पूजा, इम्रान आणि राजेशची दोन्ही मुलं घरात होती. रात्री पूजा आणि इम्रानने राजेशला भरपूर दारू पाजली. त्यामुळं दारूच्या नशेत असलेला राजेश थोड्या वेळानं गाढ झोपी गेला. हीच संधी साधून पूजानं धारधार चाकूनं राजेशचा गळा चिरला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. आपल्या वडिलांची आपल्याच आईनं केलेली ही हत्या राजेश आणि पूजाची दोन्ही मुलं बघत होती. या सगळ्या प्रकारानं ती दोन्ही मुलं चांगलीच घाबरली. राजेशचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावायचं पूजा आणि इम्राननं ठरवलं. पण त्याआधी कोणाला संशय येऊ नये म्हणून त्यांनी घरात पसरलेलं राजेशचं रक्त चादरी आणि इतर कपड्यांनी पुसून टाकलं. त्या दोघांच्याही अंगावर रक्ताचे डाग असल्यानं त्यांनी आपले कपडे बदलले, पुन्हा एकदा घर स्वच्छ केलं आणि मग त्यांनी राजेशचा मृतदेह बाईकवरून घेऊन जायचं ठरवलं. घरापासून 500 मीटर अंतरावर असलेल्या सोहम कंपाऊंड इथे हे दोघंही राजेशचा मृतदेह बाईकवरून ट्रिपल सीट घेऊन आले. त्यांनी राजेशचा मृतदेह तिथल्या झाडीत फेकून दिला. आपण पकडले जाऊ नये म्हणून त्यांनी राजेशच्या अपहरणाचा बनाव रचला. त्यासाठी हे दोघंही राजेशचा फोटो घेऊन मालवणी पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले आणि त्यांनी राजेश बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. पण CCTV फुटेजमध्ये ते राजेशचा मृतदेह घेऊन जात असल्याचं पोलिसांना दिसलं आणि त्यांचा सगळा प्लॅन फसला.
पोलिसांच्या चौकशीत पूजा आणि इम्राननं आपला गुन्हा कबूल केल्याचं पोलिसांनी सांगितलंय. त्यानंतर पुरावे गोळा करण्यासाठी मालवणी पोलीस राजेशच्या घरी गेले, तेव्हा पोलिसांना तिथे रक्ताचे डाग आढळून आले. तसंच रक्त पुसण्यासाठी वापरलेल्या चादरी, रक्ताचे डाग असलेले पूजा आणि इम्रानचे कपडे आणि हत्या करण्यासाठी वापरण्यात आलेला चाकूसुद्धा पोलिसांना सापडला. या पुराव्यांच्या आधारे पूजा आणि इम्रान विरोधात भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमांखाली पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. दरम्यान पोलिसांनी राजेशची 10 वर्षांची मुलगी आणि 8 वर्षांच्या मुलाकडं या हत्येबाबत चौकशी करण्याचा प्रयत्न केला, पण ह्या घटनेनंतर ते दोघंही भीतीनं थरथर कापत होते. त्या दोघांनाही गप्प बसण्यासाठी पूजा आणि इम्राननं धमकी दिली असावी असा संशय पोलिसांकडून व्यक्त केला जातोय. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.